मानव तिचे बोलणे ऐकून शांत होता. काहीही बोलत नाही. काही वेळाने तिला सावरत, प्रीती रडू नकोस, शांत हो बघू. ती पुन्हा रडत रडत, अहो खरंच आपण बाळाचा विचार करायचा का? मला आई व्हायचे आहे. ती रडत रडत त्याला सांगत असते. तिचे बोलणे ऐकून मानव मात्र अजून पण गोंधळलेल्या नजरेने तिच्याकडे पाहत असतो. मानव एक दीर्घ श्वास घेतो आणि तिला समजावत शांत करत असतो. प्रीती तू शांत हो बघू आणि मला नीट सांग काय झाले आहे. ती शांत तर होते पण रडणे चालूच असते. अहो आणि ती रडत रडत त्याला सांगत असते, ते मी आरतीच्या डोहाळे जेवणाला गेले होते. तिथे आपल्या शेजारच्या पण बायका होत्या. मी दिसताच त्यांनी तोंड वाकडे केले आणि माझ्याकडे बघून बोलत होत्या, हिच्या लग्नाला एवढे वर्ष झाले, हिला अजून पण मूलबाळ नाहीये. खूप काय काय बोलत होत्या. प्रीती पुन्हा रडत, अहो आपण करूया ना बाळाचा विचार. ती त्याचा चेहरा ओंजळीत घेते आणि त्याच्या चेहऱ्यावर किस करत असते. मानव तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो पण ती ऐकतच नव्हती. न राहून तिने त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्याला किस करू लागली. मानव तर शॉक लागल्यासारखा तिच्यासमोर बसला होता. तिला अजिबात साथ देत नव्हता. कारण प्रीती रागवायची, चिडायची पण अशी जबरदस्ती त्याच्यावर कधीच करायची नाही. पण आज ती खूपच विचित्र वागत होती आणि तिच्या वागण्याचा आज मानवला पहिल्यांदा राग येत होता. ती त्याला एवढ्या पॅशनेटली किस करत होती की त्याला आता त्रास होत होता आणि तो रागानेच तिला बाजूला करतो. आणि जोराने ओरडत, प्रीती काय सुरू आहे तुझे? असं कोणी वागते का? आज पहिल्यांदा तो प्रीतीसोबत एवढा आवाज चढवून बोलत होता. ती पण तेवढ्याच रागाने, तुम्हाला काय होते समजवायला? इथे समाजात लोक माणसाला काहीही बोलत नाही. जे काही बोलायचं ते बाईलाच बोलत असतात. अगं पण तू समजून घे ना, का त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देतेस तू? मानव तिला रागवतच समजावत असतो. आणि काय हे कोणी बोलले म्हणून तू बाळासाठी अशी चुकीची वागशील का? अहो यात चुकीचे वागण्यासारखे काय आहे? मला हवंय खरंच बाळ. प्रत्येक बाईला वाटतं आपण आई व्हावे. यात चुकीचे काहीही नाहीये. मला जशी बाळाची ओढ आहे तशी तुम्हाला नाही का? तुम्हाला नाही का वाटत आपले पण बाळ असावे आणि आपण दोघांनी मिळून त्याचे खूप लाड करावे? ती असं बोलत मानव तिला जवळ ओढून घट्ट मिठी मारतो. प्रीती पण त्याच्या मिठीत रडत असते. आता दोघं पण शांत असतात, काहीही बोलत नाही. ती शांत झाली आहे हे बघून मानव तिला आठवण करून देतो, प्रीती बाळ हे सगळ्यांनाच हवे असते. कुणाला लवकर हवे असते तर कुणाला उशिरा हवे असते. आणि आपले आधीच ठरले होते की तू तुझे MCA complete झाल्यानंतर PhDसाठी अप्लाय करणार होती. तुला तुझे स्वप्न नाही का पूर्ण करायची का? अहो करायचे आहे पूर्ण माझे स्वप्न. पण ते बाळाने जन्म घेतल्यानंतर पण मी करू शकते ना? ती मानवला समजावण्याच्या सुरात म्हणाली. प्रीती आणि माझ्या मनात अजून तरी बाळाचा विचार नाहीये गं. मी तर तुझा विचार करून PhDसाठी पुढची प्रोसेस पण चालू केली आहे. अहो ते नंतर पण होईल ना?
हे बघ नंतर होईल पण आता वेळ आहे तर करून घे ना कंप्लीट, म्हणजे पुढे जाऊन बाळाला वेळ देता येईल तुला. अहो प्लीज ना समजून घ्या. प्रीती तू मला समजून घे प्लीज. आता प्रीतीला खूपच राग येतो आणि ती रागाच्या भरात मनाला येईल ते बोलत असते. मानवचे काहीही ऐकून घेत नाही. आता मानवचे पण रागावरचे नियंत्रण सुटते आणि तो प्रीतीच्या कानात एक ठेवून देतो. खरंतर त्याला तिला अजिबात मारायचे नव्हते पण ती ऐकतच नव्हती. आज आयुष्यात पहिल्यांदा मानवने तिच्यावर हात उचलला होता आणि हे नकळत झाले होते. प्रीती तर रडत रडत तिचा गाल चोळत होती. आता या क्षणाला प्रीती तिच्या बाजूने बरोबर होती तर मानव त्याच्या बाजूने बरोबर होता. तिला आता मानवशी अजिबात बोलायचे नव्हते. ती रागातच त्यांच्या रूमच्या बाहेर येते आणि दुसऱ्या रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेते. दरवाजाला टेकून ती रडत होती. मानव पण तिला समजवण्यासाठी तिच्या मागे येतो. तिला आवाज देत असतो, प्रीती प्लीज रडू नकोस आणि दरवाजा का बंद केला आहेस तू, उघड बघू. ती रडत, मी नाही उघडणार दरवाजा, मला काही वेळासाठी एकटे सोडा ती ओरडत त्याला सांगत होती. मानव पण तिथेच दरवाजाजवळ बसून दरवाजावरून हात फिरवत असतो. प्रीती पण तिथेच बसून बराच वेळ रडत होती. मानवचे लक्ष त्याच्या हाताकडे गेले आणि त्याला खूपच राग आला कारण तोच हात त्याने तिच्यावर उचलला होता. खूप रागाने तो त्या हाताकडे पाहत होता. पण प्रीतीच्या काहीही बोलण्यामुळे त्याने तिच्यावर हात उचलला होता. त्याने तिथेच भिंतीवर हात मारायला सुरुवात केली कारण त्याने प्रीतीला मारले म्हणून त्याच हाताला तो शिक्षा करून घेत होता. आज दोघे पण खूप नाराज होते. प्रीती आतमध्ये तर मानव बाहेर तसेच बसून होते. एकमेकांच्या आठवणीत ते बसल्या ठिकाणी झोपून जातात. सकाळी सकाळी प्रीतीला जाग येते. ती डोळे किलकिले करून पाहते तर बसल्या ठिकाणीच ती झोपून गेलेली होती हे तिच्या लक्षात आले आणि तिने काल ती इथे का आली होती हे आठवताच तिला खूप वाईट वाटले आणि ती पुन्हा रडायला लागली. प्रीती उठली आणि तिच्या रूममध्ये जाण्यासाठी तिने दरवाजा ओपन केला. दरवाजाच्या शेजारी भिंतीला टेकून झोपलेल्या मानवकडे तिचे लक्ष गेले. काही वेळासाठी तिला वाईट वाटले पण त्याचा काल आलेला राग अजून पण गेला नव्हता म्हणून तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि आधी त्यांच्या रूममध्ये गेली आणि फ्रेश झाली. फ्रेश होऊन दोघांसाठी नाश्ता बनवत होती. काही वेळाने मानवला पण जाग आली. त्याने डोळे उघडताच त्याच्या लक्षात आले काल त्यांचे आणि प्रीतीचे भांडण झाले आहे म्हणून. तो काहीही न बोलता उठायला लागला पण अचानक त्याने काल त्याच्या हाताला जी शिक्षा करून घेतली होती त्यामुळे त्याचा हात दुखायला लागला. त्याला वेदना होत होती तरी त्याने दुर्लक्ष केले आणि त्याचे आवरायला निघून गेला. त्याचा हात खूप दुखत होता तरी तो मुकाट्याने सगळं काही सहन करत होता. तो त्याचं आवरून बाहेर आला. रोज प्रीती प्रीती तिला आवाज देणारा आज शांतपणे हॉलमध्ये येऊन बसला होता. तोच प्रीती त्याच्यासाठी चहा घेऊन आली आणि काही न बोलता टीपॉयवरती ट्रे ठेवला आणि किचनमध्ये निघून गेली. त्याला बोलायला सुद्धा तिने चान्स दिला नाही. मानव चहा पीत, अजून रागावली आहेस माझ्यावर? एका हाताला लागल्यामुळे दुसऱ्या हाताने चहा पीत विचार करत असतो. चहा पिऊन झाल्यानंतर तो त्यांच्या रूममध्ये आला आणि महाजन सरांना फोन करून त्याने सांगितले, आज तब्येत ठीक नसल्यामुळे कॉलेजला येऊ शकत नाही.
महाजन सरांनी पण त्याला घरीच आराम कर म्हणून सांगितले. इकडे नाश्ता तयार झाला होता आणि प्रीतीने सगळं सामान डायनिंग टेबलला आणलं होतं. पण मानव अजून बाहेर आला नसल्यामुळे ती शांतपणे तशीच बसून होती. राग आल्यामुळे आवाज पण त्याला दिला नव्हता. ती उठून त्याला बोलवायला जाणार तोच मानव तिला येताना दिसला आणि तिने प्लेटमध्ये वाढायला घेतले. आज तिने पोहे बनवले होते. एक प्लेट त्याच्यासमोर ठेवली आणि ती त्याच्याकडे न पाहता खायला सुरुवात केली. रोज त्याच्यासाठी थांबणारी ती आज ती एकटीच खात होती. मानवने तिला उजव्या हाताने मारल्यामुळे तो हात खूपच दुखत होता. त्याने चमचा डाव्या हातात पकडला आणि खायला सुरुवात केली. पण त्याला खाताच आले नाही. प्रीतीचे लक्ष मानवकडे गेले. ती मनातच विचार करत, रोज तर उजव्या हाताने खातात, आज काय झाले? त्याला खाता येत नव्हते म्हणून त्याने चमचा उजव्या हातात पकडला आणि त्याला त्रास होताच तो विव्हळला, आ. त्याचा आवाज ऐकून प्रीतीला पण काळजी वाटली आणि ती उठून त्याच्याजवळ आली काळजीने, अहो काय झाले? तिची काळजी बघून मानव तर काही वेळासाठी विसरलाच की त्याचा हात दुखत आहे म्हणून. कारण काल पहिल्यांदा असे झाले होते की ते एकमेकांशी बोलले नव्हते. आणि आता तिची काळजी बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. ती त्याचा हात हातात घेऊन पाहत, अहो किती सुजला आहे हात, काय झाले, कसा सुजला? ती काळजीने त्याला प्रश्न विचारू लागली. मानव मात्र अजून पण प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. दोघांचे प्रेम खूपच निरागस होते. पण काल काही कारणामुळे त्यांच्यात वाद झाले होते. मानव भानावर आला आणि त्याने तिच्या हातातून त्याचा हात काढून घेतला. पण प्रीतीने पुन्हा तोच हात ओढून तिच्या हातात घेतला. ती पुन्हा भरलेल्या डोळ्याने त्याच्याकडे पाहत, अहो काय झाले? आता तिचे भरलेले डोळे बघून त्याचे डोळे पण पाणावतात. ते काल या हाताने तुला मारले होते ना, त्याची शिक्षा आहे. त्याचे बोलणे ऐकून तिने रडतच त्याला मिठी मारली. तिने प्रेमाने मिठी मारल्यामुळे मानवने पण त्याची मिठी घट्ट केली. कारण आता खरंच दोघांना एकमेकांची खूप गरज होती. बराच वेळ ते दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. मानव तिला एका हाताने बाजूला करतो आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत सॉरी म्हणतो. सॉरी प्रीती, काल खूप चुकीचं वागलो मी. तिच्या गालाकडे पाहत बोलत असतो. तिच्या गोऱ्या गालावर अजून पण त्याची पाचही बोटं उमटलेली तशीच्या तशी दिसत होती. तो हळूच त्या जागेवर किस करतो. ती पण त्याचा हात तिच्याजवळ घेत, तुम्ही पण कारण नसताना ही शिक्षा का करून घेतली? ती पण त्याच्या हातावरून प्रेमाने हात फिरवत असते. बघा किती सुजला आहे हात, मी झेंडूबाम घेऊन येते. आणि ती जाणार तोच मानव तिचा एक हात पकडून, बाम नंतर लाव, मला खूप भूक लागली आहे. त्याचे ते निरागस बोलणे ऐकून तिने एक चेअर त्याच्याजवळ ओढली आणि तिच्या हाताने त्याला भरवू लागली. तो पण तिच्याकडे पाहत खात होता. प्रीती तू पण खा. आणि प्रीती त्याला भरवता भरवता ती पण खात असते. खाऊन झाल्यानंतर ती त्याला पाणी पाजते आणि किचनमध्ये सामान ठेवायला जाते.
सामान ठेवल्यानंतर किचनमधून त्याचा टिफिन घेऊन ती बाहेर आली. अहो, हा तुमचा टिफिन. मानव हसत, आज मी माझ्या बायकोसाठी सुट्टी घेतली आहे. त्याचे बोलणे ऐकून तिच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. बरं एक काम कर, आपल्या दोघांसाठी मस्त आल्याचा चहा ठेव आणि बाहेर ये, मी आहे बाहेर, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ती पण हो म्हणून मान हलवते आणि किचनमध्ये निघून जाते. मानव बाहेर गार्डनमध्ये येऊन बसतो आणि प्रीतीची बाहेर येण्याची वाट पाहत असतो. तोच प्रीती दोघांसाठी चहा घेऊन येते. दोघं चहाचा आस्वाद घेत चहा पित असतात. चहा पिऊन झाल्यानंतर मानव प्रीतीला जवळ ओढतो. प्रीती पण तिचा राग विसरून एका साईडने त्याच्या शोल्डरवर डोकं टेकवते. मानव तिचा हात हातात पकडून प्रीती म्हणतो. ती गोड आवाजात हम्म म्हणते. प्रीती, तू ज्या गोष्टीसाठी माझ्यासोबत काल भांडली ना, ती गोष्ट तू शांतपणे बोलून सांगितली असती तरी आवडले असते मला. मला माहिती आहे तू माझ्यापेक्षा खूप लहान आहे. तुझाच विचार करून मी सगळं काही ठरवले होते. पण काल असे अचानक आपल्यात वाद झाले आणि प्रश्न भांडण करून नाही तर शांतपणे एकमेकांशी बोलून सुटतात. आणि माझा हा हेतू चुकीचा नव्हता. कारण जेव्हा माझे बाबा सोडून गेले होते तेव्हा माझ्या आईने कशा परिस्थितीमध्ये कसे दिवस काढले हे मी तर नाही पण माझ्या दोघं बहिणींनी पाहिले आहे. आणि लहानपणापासून आईने पण आम्हाला असेच समजावले आहे की एकमेकांची साथ देऊन मार्ग काढत राहायचे, पण कधीही हार मानायची नाही. आणि म्हणतात ना, आपल्या आयुष्यात काहीतरी चांगले घडायला एका चांगल्या वेळेची गरज असते, तशी एकमेकांची साथ द्यायला चांगल्या व्यक्तीची गरज असते. आणि प्रीती, या 3 वर्षात आपण खूप चांगल्या प्रकारे एकमेकांची साथ दिली आहे. मान्य आहे तुला मातृत्वाची ओढ आहे, पण कोणी आपल्यावर बोटं उचलत आहे म्हणून त्यांच्यासाठी आपण आपले ठरवलेले निर्णय बदलायचे नाही. आणि आपण ठरवले होते ना की तुझं सगळं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर तू तुझ्या पायावर उभी राहिली म्हणजे तुझं तुझं कमवायला लागली की आपण नक्कीच बाळाचा विचार करू. आणि लोकांना काय, ते बोलतच असतात. त्यांचे जर बोलणे आपण असे मनाला लावून घेतले तर प्रत्येकाच्या संसारात रोजच भांडण झाले असते. त्यामुळे आपल्याबद्दल जी व्यक्ती वाईट बोलत आहे त्या व्यक्तीचे बोलणे एका कानाने ऐकायचे आणि दुसऱ्या कानाने बाहेर सोडायचे. असे दुसऱ्या कोणत्या व्यक्तीमुळे आपल्या संसारात भांडण वाद नाही करायचे. मानव खूप प्रेमाने तिला समजावत असतो. आणि असे नाहीये की मला बाळ नको आहे, मला पण आपले बाळ हवे आहे आणि त्या बाळासाठी तर आता वेळ घेतोय ना आपण. आणि खरंच मला बायकांचे कळत नाही, लग्नाला 1 वर्ष झाले की नाही त्यांना बाळ हवे असते. ठीक आहे, हा ज्याचा ज्याचा प्रश्न आहे, पण असं नाही ना की त्यांच्या लग्नाला 3 वर्ष झाले पण यांना मूलबाळ नाही हा विचार करणे चुकीचे आहे. असं पण नाही की आपल्यात काही प्रॉब्लेम आहे. आपण बाळासाठी काहीही प्रोसेस केलीच नाही तर कसे होईल ना बाळ?
लोकांनी खरंच त्यांचे विचार बदलले पाहिजे. आधी लग्नानंतर नवरा बायकोने एकमेकांना वेळ देऊन समजून घ्यायला पाहिजे आणि मगच बाळाचा विचार करायला पाहिजे. आणि आपल्यापेक्षा आपल्या जवळपासच्या लोकांना खूप उत्सुकता असते ना मूलबाळ का नाहीये हे जाणून घ्यायचे. तर त्या बाईला दोष न देता तिच्या घरच्या लोकांना विचारायचे ना, तिच्या नवऱ्याला विचारायचे. पण इथे सगळे बाईलाच बोलत असतात. असे म्हणतात एक बाई दुसऱ्या बाईचे दुःख समजून घेते, पण कधी कधी तीच बाई दुःख समजून न घेता त्याच बाईला दुःख होईल असे काही बोलत असते. म्हणजे त्यांच्या स्वतःच्याच निर्णयावर ते ठाम नसतात. त्या काय कुणाला आधार देणार ना? मानव जे बोलत होता ते सगळं प्रीतीला खूप चांगल्या प्रकारे समजले होते. खरंच त्या बायकांचे बोलणे ऐकून मी यांच्यासोबत भांडले. त्यांनी स्वतःला त्रास करून घेतला. खरंच आपल्या संसारात कधीच तिसऱ्या व्यक्तीला आणू नये. त्यामुळे किती वाद होतात हे काल पाहिले मी. प्रीती एक दीर्घ श्वास घेते आणि त्याच्याकडे पाहत, अहो ते मी माझे शिक्षण कंप्लीट करेल, पण मला खरंच आई व्हायचे आहे. मला हवे आहे आपले बाळ. मानव तिचा चेहरा ओंजळीत घेत, आता तू जे काही बोलली ते मला शांतपणे सांगितले असते तर एवढा वाद झालाच नसता. रागाच्या भरात किती काय बोलून गेली होती तू काल मला. माझ्या मनाचा एकदासुद्धा तू विचार केला नाही. आणि काय गं, जेव्हा लग्न होऊन पहिल्यांदा माझा हात पकडून या घरात आली होती तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवूनच आली होतीस ना? मग हाच होता का तुझा विश्वास? आता प्रीतीला तिची चूक चांगल्या प्रकारे कळली होती. ती तिची नजर खाली घेत, सॉरी, चुकले मी. यापुढे अशी नाही वागणार. योग्य वेळेला तिला तिची चूक कळली होती. आता दोघं पण रिलॅक्स होते. मानव पण तिला पटकन कवटाळून घेतो. ती पण त्याच्या चेस्टवरून प्रेमाने हात फिरवत, अहो. आणि ती बोलायची थांबते. काय झाले बायको, का थांबलीस? ते तुम्ही रागवणार नाही ना? नाही रागवणार. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला सांगत असतो. अहो आपण करायचा का बाळाचा विचार? एवढं बोलून ती शांत होते. मानव एक दीर्घ श्वास घेतो. बरं ठीक आहे, करूया विचार. पण तू जे काम कंप्लीट करायला घेतले आहे त्यात हलगर्जीपणा मला चालणार नाही. बाळाकडे लक्ष देऊन PhD complete करून तुला आवडेल त्या ठिकाणी जॉब सर्च करायचा. हे मान्य असेल तरच बाळाचा विचार करेल, नाहीतर नाही. याबाबतीत तुझा प्रोफेसर कडक आहे. ती त्याचा हात हातात घेत, अहो मी बाळासोबत आपण पाहिलेले स्वप्न पण पूर्ण करेल. वचन देते तुम्हाला. तिचं बोलणं ऐकून तो तिच्या डोक्यावर किस करतो. बराच वेळ ते दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत असतात. आता मानव तिला चिडवत, बायको आता बाळ हवेच आहे आणि आज सुट्टी आहे तर जायचे का बेडरूममध्ये? तो हे बोलताच तिच्या अंगावर शहारे येतात. ती लाजून त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि पळतच त्यांच्या रूममध्ये येते. ती जाताच मानव पण गालातल्या गालात हसत असतो. प्रीती खरंच खूप लहान आहेस तू. अजून तूच एक बाळ आहेस. तुला समजवता समजवता माझे नाकेनऊ येतात आणि अजून तू दुसऱ्या बाळाचा विचार करते. प्रोफेसर, मानव, कॉलेजमध्ये स्टुडंट्स आणि घरी बायको आणि नवीन येणारा पाहुणा काय काय करायला लावतील काय माहिती. आणि तो हसतच त्याच्या केसांमधून हात फिरवतो. काही वेळाने मानव पण आत येतो. प्रीती किचनमध्ये दोघांसाठी जेवण बनवत असते. आता ती नॉर्मल आहे म्हणून तो पण रिलॅक्स होता.
तो हॉलमध्ये आला आणि टीव्ही पाहत होता. काही वेळाने त्या दोघांनी मिळून जेवण केले. प्रीतीने भरवले मानवला. त्यानंतर त्याच्या हाताला बाम लावून दिला आणि दोघं आराम करायला त्यांच्या रूममध्ये आले. एकमेकांना मिठीत कवटाळून ते झोपेच्या स्वाधीन झाले. असाच त्यांचा दिवस निघून गेला. आता दिवसामागून दिवस जात होते. दोघं पण बाळासाठी ट्राय करत होते आणि या मंथमध्ये तिची पाळी चुकली. पण तिने अजून घरात कुणाला सांगितले नाही. किट आणून कन्फर्म करू मगच सांगू हे तिने ठरवले. आज असाही तिला बाहेर सामान घ्यायला जायचे होते तेव्हाच ती किट सुद्धा आणणार होती. कारण तिच्या लाडाच्या नवऱ्याचा वाढदिवस जो होता. ती तिला लागणारा सामान घेते आणि घरी जायला निघते. उद्यासाठी डेकोरेशन पण करायचे होते. प्रीतीने वर्षाताई, रविदादा यांना पण बोलावले होते. मानवचा बर्थडे ते घरातल्या घरात करणार होते. उद्याची सगळी काही तयारी प्रीतीने केली होती. असाच दिवस निघून जातो. सकाळी सकाळी मानव अजूनच झोपेतच असतो. तोच प्रीती त्याच्या कपाळावर किस करून त्याला विश करते. तिच्या स्पर्शाने त्याला जाग येते. अहो, wish you a very happy birthday. आपल्या प्रिय व्यक्तीने पहिल्यांदा विश केले की किती आनंद होतो ना, तसाच आनंद मानवला झाला होता. त्याने तिला मिठीत घेतले आणि thank you म्हटला. बायको, आता विश केलेस तर माझे गिफ्ट पण मला पाहिजे. हो हो मिळेल, पण आता नाही. आणि ती उठून बाजूला झाली. बायको, हे चुकीचे आहे. चुकीचे नाही, बरोबर आहे. काळजी करू नका, वेळेवर गिफ्ट सुद्धा मिळेल. एवढं बोलून ती फ्रेश व्हायला बाथरूममध्ये निघून गेली. आज त्याचा वाढदिवस होता म्हणून ताई, जिजू, रवी, त्याची फॅमिली सगळेच सकाळी सकाळी आले होते. प्रीतीने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला. त्यांनी गप्पा मारत नाश्ता संपवला. त्यानंतर हॉलमध्ये डेकोरेशन करायला घेतले. मानव पण होताच तिथे बसलेला त्यांच्या सगळ्यांकडे आनंदाने पाहत. तिने कालच चेक केले होते तर टेस्ट पॉझिटिव्ह आली होती आणि तेच गिफ्ट तिला मानवला द्यायचे होते. पण त्याच्या बर्थडेची तयारी करता करता फार थकून गेली होती ती. मानवचे लक्ष होतेच तिच्याकडे. त्याला जाणवले सुद्धा की तिची तब्येत ठीक नाहीये म्हणून. पण तीच काही बोलत नाहीये म्हणून तो पण शांत असतो. सगळं आवरून झाले होते. जेवणाची बाहेर ऑर्डर दिल्यामुळे स्वयंपाकाचे टेन्शन नव्हते. आता बाकी सगळे पण त्यांचं आवरायला गेले. मानवने पण छान असा प्रीतीच्या आवडीचा शर्ट घालून तो बाहेर आला. आई, प्रीती, ताई एक एक करून त्याचे औक्षण केले आणि नंतर मानवने केक कट केला. प्रीतीने त्याला केक भरवला आणि नंतर मानवने तिला केक भरवला. बाकी सगळ्यांनी पण एक एक करून त्याला केक भरवला आणि गिफ्ट सुद्धा दिले. मानव प्रीतीकडे पाहत होता कारण सगळ्यांनी त्याला गिफ्ट दिले होते, तिनेच त्याला गिफ्ट दिले नव्हते. पण तो सगळ्यांसमोर तिला काही विचारत नाही. नंतर ते सगळे मिळून जेवायला बसतात. हसत खेळत जेवण करतात. जेवण झाल्यानंतर एक एक करून आपापल्या घरी निघून जातात कारण दुसऱ्या दिवशी ऑफिस असल्यामुळे रात्रीच निघून जातात. सगळे गेल्यानंतर प्रीती आणि आई मिळून सगळं काही आवरतात आणि सगळं आवरून झाल्यानंतर प्रीती खूप दमली होती. रूममध्ये आली, फ्रेश होऊन बेडवर बसली. तोच मानव पण तिच्या शेजारी येऊन बसला. तिच्या चेहऱ्यावरून तरी वाटत होते चांगलीच थकली आहे म्हणून. तो तिला जवळ घेणार तोच ती उठून ड्रेसिंग टेबलजवळ गेली आणि तिथून एक बॉक्स घेऊन आली. मानवकडे स्माईल करत पाहत ते, हे घ्या तुमचे गिफ्ट. मानवला पण उत्सुकता होती की प्रीतीने काय गिफ्ट आणले असेल म्हणून.
तो आनंदाने बॉक्स ओपन करतो आणि त्यामधील किटवरच्या दोन रेड लाईन बघून मानव स्माईल करत प्रीतीकडे पाहतो. ती पण हसत असते. मानव पटकन तिला मिठी मारतो. बायको खूप हॅपी आहे मी, खूप भारी गिफ्ट दिले तू मला, thank you. आणि आनंदाच्या भरात तो तिला उचलून घेतो पण लक्षात येताच हळूच तिला खाली उतरवतो. तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि thank you म्हणतो. खूप हॅपी होते दोघं पण. चल आईला सांगूया. आणि तो तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येतो. आई, आई जोराने हाक मारत तो बाहेर येतो. आई पण काय झाले या आविर्भावात बाहेर येतात. आई समोर दिसताच मानव आईला घट्ट मिठी मारतो. त्याच्या मिठी मारल्यामुळे आईला एवढे तर नक्कीच कळले होते मानव हॅपी आहे म्हणून. तो मिठीतून बाजूला होतो आणि आईला सांगतो, आई तू आजी होणार आहेस. त्याचे बोलणे ऐकून आईंना खूप आनंद होतो. त्या प्रीतीजवळ जातात आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. बाळा खूपच आनंदाची बातमी दिली बघ, खूप हॅपी आहे मी. आणि त्या दोघांना पण मिठी मारतात. खूप हॅपी होते ते सगळे. आज खूप दिवसानंतर एवढा आनंदाचा क्षण त्यांच्या आयुष्यात आला होता. आतापर्यंत ते दोघंच होते पण आता त्यांच्या वेलीवर फूल उमलणार होते. त्या फुलामुळे त्यांचे नाते अजूनच घट्ट होणार होते. आई मानवच्या डोक्यावरून हात फिरवत, मनू आता तुझी जबाबदारी वाढली. आतापर्यंत तू प्रीतीची काळजी घेतली, आता तुम्हाला दोघांना मिळून बाळाची काळजी घ्यायची आहे आणि मी आहेच तुमच्या सोबतीला. बरं चला खूप उशीर झाला आहे, झोपा. आणि ते सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. रूममध्ये येताच मानवने तिला मिठीत घेतले, तिच्या कपाळावर किस केले आणि नंतर तिच्या पोटावरून हात फिरवला आणि बाळाचे स्वप्न पाहत ते दोघं पण झोपेच्या स्वाधीन झाले. असेच दिवसामागून दिवस जात होते. मानव कॉलेज करून प्रीतीची पण काळजी घेत होता. तिला काय हवं नको ते तिला सगळं काही आणून देत होता. एवढंच नाही तर सुट्टीच्या दिवशी प्रीतीसाठी आईकडून नवीन नवीन प्रकारच्या डिशेस पण त्याने शिकून घेतल्या होत्या. खूप प्रेमाने तो तिला जपत होता, तिची काळजी घेत होता. बाळामुळे त्यांचे नाते अजूनच घट्ट झाले होते. बघता बघता प्रीतीला 3 महिने झाले. या 3 महिन्यात तिला मळमळणे, मूड स्विंग होणे, चिडचिड असल्या गोष्टी होत होत्या. पण मानव तिला समजून घेऊन तिची काळजी घेत होता. आता तिला 5वा महिना लागला होता आणि आता बऱ्यापैकी पोट पण वर दिसत होते. प्रीती तर खूप प्रेमाने तिच्या वर आलेल्या पोटाकडे पाहत असायची. इकडे मानवला तिच्या हातचा चहा पाहिजे होता आणि तिच्याकडे 4 ते 5 वेळा मागून झाला होता तरी तिचे लक्ष नव्हते. शेवटी वैतागून तोच किचनमध्ये आला आणि भांडे आपटत चहा ठेवायला घेतला. प्रीतीच्या लक्षात येताच ती किचनमध्ये आली आणि त्याच्यासमोरचे भांडे ओढून चहा ठेवायला घेतला. मानव पण मुद्दाम रागातच तिच्याकडे पाठ करून उभा राहिला. प्रीती त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होती. तिच्या पोटावरून हात फिरवत, माझ्या बाळाच्या पप्पांना राग आला तर. तिचे बोलणे ऐकून मानव पण हसला. कारण खरंच होते, काही महिन्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये त्यांचे बाळ येणार होते आणि तेव्हा ते तसेच बोलणार होते. तो वळून प्रीतीकडे पाहायला लागला तर तिला हसताना बघून त्याला खूप आनंद झाला.
तो खाली बसला आणि त्याने तिच्या पोटावर ओठ टेकवले. बेबी लवकर बाहेर ये, मग तू आणि मी दोघं मिळून आईला त्रास देऊ. तो असे बोलताच तिने त्याला लटका राग दाखवला. मानव उठून उभा राहिला आणि तिला मिठीत घेतले. खूप प्रेम करायला लागला होता मानव तिच्यावर आणि काळजी पण घेत होता तिची. मी हॉलमध्ये आहे एवढं बोलून तो हॉलमध्ये निघून गेला. प्रीती चहा घेऊन हॉलमध्ये आली. दोघांनी मिळून चहा पिला. असाच त्यांचा दिवस निघून जातो. प्रीती हट्ट करून मानवकडून कसे पूर्ण करून घेते आणि मानव पण तिचे हट्ट कसे पूर्ण करतो बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.